राज्यभरात सध्या कबुतरांचा मुद्दा हा अतिशय चर्चेत आहे. हा मुद्दा फक्त पॉलिटिकल मुद्दा राहिलेला नाही, तर हा मुद्दा आता सामाजिक, धार्मिक अशा परिप्रेक्ष्यातून सुद्धा पाहिला जातोय. हा मुद्दा फक्त मुंबईपुरता मर्यादित नाही राहिलेला आहे, तर पुण्यात देखील या मुद्द्यावरून मोठी चर्चा होताना पाहायला मिळते. या मुद्द्यावरून पुण्यातील एक फाउंडेशन हायकोर्टामध्ये सुद्धा गेलेलं आहे आणि कबुतरांना खाद्य जे टाकलं जातं आहे तर त्याच्याबद्दल खाद्य टाकू द्या अशी बाजू ते फाउंडेशन कोर्टामध्ये मांडतं आहे. शाश्वत फाउंडेशन नाव आहे. आता आपण आलेलो आहोत पुण्यातल्या प्रसिद्ध अशा ओंकारेश्वर घाटाच्या इथे. या घाटावरती दशक्रिया विधी वगैरे पार पाडले जातात. हिंदू धर्मामध्ये दशक्रिया विधी आणि अन्य विधींना मरणोत्तर जे विधी केले जातात तर त्यांना विशेष असं महत्त्व आहे. आणि या विधीदरम्यान कावळ्यानं पिंडाला शिवणं हा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. मात्र गेल्या काही दिवसांपासून कबुतरं आणि पारवे यांची संख्या या भागामध्ये प्रचंड वाढल्यामुळे पुणेकरांच्या पिंडाला कावळा शिवत नसल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. नेमकी काय परिस्थिती आहे हे आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत प्रशांत मोघे गुरुजी आहेत. हे अनेक वर्ष या ठिकाणी विधी करत असतात. त्यांच्या 3 पिढ्या या ठिकाणं विधी करत आहेत आणि स्वतः गुरुजी गेल्या 30 वर्षापासून या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत. गुरुजी, स्वागत आहे. एकंदरीत काय परिस्थिती आहे सध्या?
ते काही नाही, आता कबुतरांची संख्या तर वाढत चाललेली आहे दिवसेंदिवस, पण त्याच्या व्यतिरिक्त कावळ्यांची संख्या, बाकीच्या सोळंकी, चिमण्या हे प्रकार कमी होत चाललेले आहेत. जरी आम्हाला इथं बाकीच्या पक्ष्यांशी काही घेणं देणं नसलं तरी ते कमी होत चालले आहेत. त्यामुळं आता कबुतराचा हा निर्णय जो आहे तो कोर्टाने दिलेलाच आहे, तो कोर्टाने दिलेलाच आहे, परंतु तो बाकीच्या सगळ्यांनी एक्सेप्ट करावा आणि मान्य करून कबुतरांना खाणं घालायचं बंद करावं, कारण त्याच्यामुळं अनेक रोग येतात, अनेक प्रॉब्लेम होतात. ज्याला करायचं ते त्याने आपल्या सोसायटीत जरूर करावं, या मताचा मी आहे.
बरं, आपण घाटापुरतं बोलूया. सध्या काय विषय आहे या ठिकाणी? कबुतरांमुळं या ठिकाणी नेमक्या काय अडचणी होतात? अगदी स्वच्छतेपासून ते पिंडाला कावळा शिवण्यापर्यंत.
हां, नाही, स्वच्छता हा विषय तर आहेच आहे, फक्त तो कट्टा कावळ्याचा लहान आहे, त्यामुळं तिथं जर कबुतरं बसली आणि ती फडफडली तर कावळे येत नाही, असा विषय आहे. म्हणून तो कट्टा वाढवून द्यावा, आम्ही अशी किती दिवस झाले मागणी करतोय कॉर्पोरेशनकडे, पण ते काय होत नाही आहे. त्यामुळं आता बघायचं आता पुढं काय होतंय काय नाही ते बघायचं.
पण इथं तुम्ही गेले अनेक वर्ष इथं आहात, कबुतरांची संख्या वाढली का? कशी वाढली?
आता वाढली सध्या, कारण इथं ओंकारेश्वरच्या पलीकडे भरपूर खाणं घातलं जातं त्यांना, त्यामुळं ती लोकं कबुतरं तिकडं खाणं बंद झालं की इकडं आपोआप येतात.
बरं
कारण इथं नाही म्हटलं तरी भात असतो, पिंडाला भात शिवला, सॉरी पिंडाला कावळा शिवला की पिंड तसाच पडून राहतो दिवसभर, मग ते खायला कबुतरं सोळंक्या हे येतात.
बरं.
सर, मला अजून एक विचारायचं आहे की हिंदू धर्मशास्त्रामध्ये पिंडाला कावळ्या शिवण्याबद्दल काय सांगितलेलं आहे, त्याचं महत्त्व काय आहे?
जसं आपण 1 ते 9 दिवसात गर्भ मुली लेडीजच्या गर्भामध्ये प्रत्येक अवयव वाढतो आणि तो 10व्या दिवशी 9 महिने 9 दिवस म्हणजे 10व्या दिवशी पूर्ण देह तयार होतो. तीच क्रिया इथं 10 दिवसाची आहे. त्या त्या पिंडरूपी अवयव दिले जातात. 10व्या दिवशी तो पूर्ण देह तयार होतो की जो मोक्षाला पुढे जातो. तो देह बघायची ताकद फक्त कावळ्यात आहे. कावळा साता समुद्रापलीकडचे सूक्ष्मात सूक्ष्म गोष्ट बघू शकतो, एवढी कावळ्याची नजर तेज आहे. म्हणून इथं कावळाच शिवायला पाहिजे, बाकी कुठले पक्षी चालत नाहीत.
पण जर आता कावळा नाही शिवला, कबूतर वगैरे हे जे अशा पद्धतीनं हल्ले करतायत, हल्ले म्हणण्यापेक्षा पंख फडफडवतात आणि कावळे घाबरतात त्यांना, मग जर कावळा नाही शिवला तर धर्मशास्त्रामध्ये काय सांगितलं?
हो, बरोबर. त्याला धर्मशास्त्राप्रमाणे दर्भाचा कावळा करून ते पिंडात खोचून पिंड 2 भाग करायचे, हे शास्त्र आहे.
बरं, अन्य काय आहेत त्याला पर्याय?
त्यामुळं नाही, अजून पर्याय काय नाही. त्याला सूर्यास्तापर्यंत वाट बघायची आहे खरी, पण आजकाल कोणी एवढं बघत नाही.
बरं बरं, साधारणपणे इथं कधीपासनं कबुतरांची संख्या वाढली आहे आणि त्या कबुतरांचा फक्त कावळ्यांचाच नाही तर अन्य काही इथं त्रास होतोय?
आता फक्त एक 6-7 महिन्यात कबुतरं यायला लागले, नाही तर ह्याच्या आधी कबुतरं येत नव्हते. आता सोळंक्या येतात, पण सोळंक्या कावळ्याला घाबरतात, त्या लांब उडून जातात. त्यामुळं काही प्रश्न नाही आहे. तो फक्त प्रश्न आहे कबुतरांचा.
बरं, कबुतरांमुळे अन्य काही इथं समस्या निर्माण झाल्या का, जसं स्वच्छतेची किंवा?
ते स्वच्छतेची म्हणजे ती आहेच आहे ना.
हां.
शेवटी कावळा पण झाडावर बसून हागणार, कबुतरं तर हागतातच, वादच नाही.
बरं
ती स्वच्छतेची समस्या आहेच आहे.
बरं
त्यातून आम्ही 2 स्वच्छता कामगार ठेवलेत आणि साफ करतोय रोज, जेवढं होईल तेवढं साफ करतोय, बाकी काय.
बरं. आता जर आपण बघितलं असेल तर मुंबईमध्ये खूप मोठा याच्यावरनं वादंग सुरू आहे, पुण्यातही काही प्रमाणात वाद पाहायला मिळतोय. तुम्ही गुरुजी म्हणून या सगळ्या वादाकडे कसं पाहता? कारण तुम्ही हिंदू धर्माचे जाणकार आहात, तुम्ही या सगळ्या वादाकडे कसं पाहता?
हा, आता काय आहे, सगळं हिंदू धर्माप्रमाणे आता सगळं काही चालणार नाही. आता काही कायदे शास्त्र, हायकोर्ट सुप्रीम कोर्ट जे आहे ते आपले महत्त्वाचं आहे, त्यांचे आदेश मानलेच पाहिजेत. मग आम्ही धार्मिक असो नाही तर अजून कोण असो, जे आदेश आहेत ते मानलेच पाहिजेत. त्यामुळं कबुतरांना खाणं घालू नये या मताचा मी आहे.
बरं, आणि पालिकेकडे आता तुमच्या मागण्या काय असणार? कारण तुम्ही जे सांगताय, कारण हा सगळा विषय आस्थेचा आहे, भावनेचा आहे.
बरोबर.
अशा पद्धतीने जर कावळे पिंडाला शिवत नसतील तर एक प्रकारे रुखरुख राहते मनात की पिंडाला कावळा शिवला नाही. अनेक जे परिजन असतात, मृताचे परिजन असतात, तर त्यांच्या मनामध्ये रुखरुख राहते की आपल्या पिंडाला कावळा, म्हणजे मृताच्या पिंडाला कावळा शिवला नाही, काहीतरी चुकलंय का असं वाटतं.
बरोबर बरोबर बरोबर, अगदी बरोबर वाटतं.
मग आता ह्या सगळ्या, मग असे काय अनुभव आलेत का तुम्हाला की असे रुखरुख राहते किंवा काय लोक काय विचार करतात?
हे नाही, लोक विचार नाही करत. असे क्वचित म्हणजे वर्षभरात 4 ते 5 घटना अशा घडतात, एरवी घडत नाहीत. कावळा हा शिवतो, फक्त त्याला किती वेळ लागेल हे आम्ही सांगू शकत नाही, नागरिक सांगू शकत नाही. ते कावळ्यावर डिपेंड आहे, बाकी काही नाही. जोपर्यंत तो देह तयार झालेला त्या पिंडाभोवती घुटमळत असतो, त्याच्या काही इच्छा आकांक्षा अतृप्त राहिल्या असतील, कोण येणार असेल आवडती व्यक्ती नमस्काराला, ती जर आली नाही तर तो कावळा पिंडाभोवती घुटमळत राहतो.
बरं.
मग त्याचं कावळा शिवत नाही. जोपर्यंत तो पिंडाभोवती घुटमळतोय तोपर्यंत कावळा पिंडाला शिवत नाही.
ओके.
तो तिथनं पुढचा मुक्तीचा प्रवास त्याचा सुरू झाला की मग कावळा येऊन बसतो.
बरं. आता पुणे महानगरपालिकेकडे या घाटाच्या संदर्भात तुमच्या काय मागण्या आहेत?
नाही, घाटाच्या संदर्भातल्या मागण्या आम्ही हेमंत रासने साहेब आमदार साहेब आहेत त्यांच्याकडे दिलेल्या आहेत ब्राह्मण समाजातर्फे. त्या आता होतील मंजूर, असं म्हणजे मंजूर झालेले आहेत, पण ते कधी होतात पूर्ण तेवढंच बघायचं.
बरं. तर हे होते मोघे गुरुजी. त्यांनी या ठिकाणी नेमकी काय परिस्थिती आहे ते सांगितलेलं आहे. कबुतरं या ठिकाणी येतात, कबुतरं पंख फडफडवतात आणि त्यामुळं कावळे या ठिकाणाहून दूर जात आहेत आणि पिंडाला त्यामुळं कावळा शिवण्यामध्ये अडचण येत असल्याचं त्यांनी सांगितले. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.